500 रुपये पेन्शन करावी आणि त्यांना महागाई भत्ता देण्यात यावा यासाठी CBS परिसरात नाशिक जिल्हा ई.पी.एफ पेन्शनर्स फेडरेशननं रास्ता रोको करून आंदोलन केलंय. यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. संस्थापक Raju Desale यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या जेरभरो केलाय.
नाशिक जिल्हा ई.पी.एफ पेन्शनर्स फेडरेशनच्या वतीनं मंगळवारी CBS परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. एकतर्फी रद्द केलेले सर्व लाभ पेन्शनधारकांना पुन्हा द्यावेत, किमान पेन्शन 6500 रुपये करावी, कमाल पेन्शनवर मर्यादा नसावी, सर्व पेन्शनधारकांना मोफत आरोग्य सेवा द्यावी अशा विविध मागण्या फेडरेशनच्या वतीनं करण्यात आल्या. याविषयीची अधिक माहिती संस्थापक Raju Desale यांनी दिली आहे.
औद्योगिक कामगार, विडी कामगार असे 186 आस्थापनामध्ये काम करणारे कामगारांना या देशामध्ये अतिशय अल्प अशी पेन्शन मिळते. ज्यावेळेस मोदी सरकार देशामध्ये सत्तेवर येणार होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यावरती किमान 3000 रुपये पेन्शन आम्ही तुम्हाला 100 दिवसात करू. आता 1000 दिवस होत आले तरी मोदी सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करतंय. एका बाजूला आमदार आणि खासदारांच्या पेन्शन वाढीचा निर्णय एका मिनिटात होतो, परंतु या देशामध्ये 50 लाख कष्टकरी कामगारांची पेन्शनची वाढ होत नाही. याचा निषेध करण्याकरता संपूर्ण देशभर आंदोलन होत आहे. नाशिकमध्ये.
दरम्यान फेडरेशनच्या वतीनं बीडी भालेकर मैदानापासून मोर्चा काढण्यात आला होता. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी CBS परिसरात ठिय्या मांडून आंदोलनकर्त्यांनी रास्ता रोको केला. यामुळे काही काळापुरती वाहतूक ठप्प झाली होती. या आंदोलनकर्त्यांचे पोलिसांनी यावेळी जेलभरो केले. नाशिकहून संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.